ट्रॅव्हल आली, ट्रॅव्हल आली.
परिसरात सर संभ्रमाचं वातावरण आहे, काय सांगाल याविषयी? सध्या का ड्रोन भेरट्या घालत आहे, काय सांगणार?
हे ड्रोन सातत्याने आता कंप्लीट 2 महिने झाले की ड्रोन फिरते आणि जे ग्रामीण भागामध्ये हे ड्रोनचा काय प्रकार आहे हे कुणालाच माहिती नाही आहे. ते ड्रोन सारखेच म्हणजे एक 15-20 मिनिटाला, तासाला नाही का गावाच्या वरतून फिरतं. तर जे शेतकरी वर्ग आहे तो खूप घाबरलेला आहे आणि जे शेतामध्ये लोक राहतात त्यांचे खूप हाल चाललेले आहेत आणि खूप परेशान आहेत. ह्या ह्या तात्काळ प्रशासनाने ह्याची नाही का नोंद घ्यावी आणि ह्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई करावी. नसता ह्या शेतकऱ्यांना हे ड्रोनचा काय प्रकार आहे नेमकं, हे फिरवतंय कोण, हा त्याचा छेडा लावावा आणि ही न्यूज सगळ्यापर्यंत पोहोच करावी. आणि राहिला विषय चोरीचा, तर आता या चोरीच्या विषयावर 2 वर्षे झाले आपल्या परिसरात सातत्याने चोरी होत्यात. चाकू लावले, कुणाला तलवारी लावल्या, कुठं हत्यार सापडले. पोलीस प्रशासनाने ह्याच्यावर नाही का नियंत्रण घालावं आणि त्यांचे म्हणजे आपला 222 हवेला एकच राऊंड होतो, त्यांचं सातत्याने नाही का एक तासाला राऊंड व्हायला पाहिजे. हे ग्रामस्थाच्या वतीने बोलतो आणि थांबतो.
काय सांगाल या घटनेबाबत?
हा प्रकार म्हणजे असा आहे की सध्या लोकांमध्ये खूप भीती झालेली आहे निर्माण. आता बघ, अक्षरशः बघताय तुम्ही, एवढे 100-200 लोक उभे आहेत तिथं, का कळतच नाही काय होतंय आणि कशामुळे होतंय. याच्यावर म्हणजे पोलीस प्रशासनाने बारकाईने लक्ष घालायला पाहिजे, याच्यावर काहीतरी कठोर कारवाई करायला पाहिजे. आत्ता या टाईमला इथं म्हणजे सगळे बघतायत, अशा प्रकारे ड्रोन फिरतायत वरती. याच्यावर प्रशासन लवकर कारवाई करायला पाहिजे, लवकरात लवकर. पूर्ण गाव आत्ता इथं थांबलेलं व जाग आहे, म्हणजे कुणी या भीतीमुळे झोपत पण नाही आहेत लोक की कुठं. आणि ऐकायला असं भेटते काय की जागेवर इथं हानमार झाली, इथं चोरी झाली. या प्रकारामुळे प्रशासनाने काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे व लवकर निर्णय घ्यायला पाहिजे याच्यावर काहीतरी.
दिसतंय का ते? ठीक आहे.
डाउन कर रहा है अभी, देखो, डाउन कर, नीचे कर रहा है साला.
हाँ, खाली कर.
चोर घुर रहा देखो किसने भैया.
आष्टी, पाटोदा, शिरूर, पाथर्डी आणि वडवणी माजलगावातला काही भाग, या सगळ्या जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील एवढ्या तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये ड्रोन फिरतायत अशा प्रकारच्या माहिती इथपर्यंत येते. आत्ता मगा जे जामला पकडलेले लोक होते ते लिंबारोई या गावचेच निघाले. त्याच्यामुळं विनाकारण कुणालाही चोर समजून किंवा सस्पेक्टेड समजून मारहाण करणं किंवा असे काहीही प्रकार लोकांनी करू नयेत. आणि हे 5-6 तालुक्यामध्ये, जवळपास 5, 6, 7 तालुक्यामध्ये हा प्रकार चालू आहे. या प्रकाराच्या बाबतीमध्ये उद्याच्याला आम्ही हे मुंबईपर्यंत जाऊन आत्तासुद्धा जिथे योग्य त्या ठिकाणी फोन करायचे तिथे आम्ही फोन केलेत आणि 2 दिवसाच्या आतमध्ये याचा छडा लावून हे नेमकं कोण काय करतंय याच्या बाबतीमध्ये 100% याचा खुलासा करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून हे करू, परंतु लोकांना एक विनंती आहे की हे पाहिल्याच्या नंतर फार फार तर वस्तीगणिक एक 4-2 लोक जागे राहणं, गावामध्ये काही युवक मुलं यांनी जागे राहून अफवा ज्या येत आहेत त्या कृपया अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणी इकडच्या वस्तीवर 12 लोक आले होते, तिकडच्या वस्तीवरती 15 लोक आले होते, अशासुद्धा काही अफवा पसरत आहेत. कदाचित एखाद दुसऱ्या ठिकाणी खरंही असू शकतं, परंतु अफवांवरती विश्वास न ठेवता हे माझं स्वतःचं मत आहे की हे जाणीवपूर्वक कोणीतरी मिसयूज करण्याचा प्रकार या ठिकाणी करतंय. याचा लवकरात लवकर सरकारने छडा लावावा आणि पूर्णपणे जिल्हाधिकारी, SP आणि त्यांचे सर्व सहकारी हे अलर्ट आता झालेले आहेत. लोकांनी फक्त जर सस्पेक्टेड कोणाला पकडलं तर पकडून ठेवावं. कृपया मारहाण वगैरे कोणाला करू नये. वाटसरू असतील, कोणी कोणत्याही कामानिमित्त कुठेही गेलेलं असतं तर त्यालाच चोर समजून पकडून ठेवणं किंवा त्याला त्या व्यक्तीला मारहाण करणं असे प्रकार कृपया करू नयेत. आता प्रत्येक गावाचं नाव मी घेऊ शकत नाही, परंतु अनेक गावचे मेसेजेससुद्धा येत आहेत की आमच्या गावावरती आलं, आमच्या गावाचं नाव नाही आलं. परंतु आता गावांची नावं घेत बसण्यापेक्षा ह्या सगळ्याच तालुक्यामध्ये बहुतांशी ठिकाणी हे ड्रोनचा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. फक्त लोकांनी संयम बाळगावा आणि बारीक लक्ष ठेवून राहावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आत्ताच परत फोन आला की महिंदा, पांगरा, मोराळा या परिसरामध्ये, सुरडी या परिसरात सुद्धा ड्रोन जे आहे ते फिरतायत. तसेच पिंपरी, देवळाली, घाटा या परिसरात सुद्धा फिरतायत. पिंपरी आष्टी या एकाच गावामध्ये जवळपास 4 ड्रोन फिरल्याची माहिती या ठिकाणी मिळते. आणि वडवणी तालुक्यात सुद्धा काही ठिकाणी असा प्रकार झाल्याचं या ठिकाणी कळतंय. एकच विनंती आहे जनता जनार्दनाला की आत्ता काही गोष्टी कळल्या की कोणी कोणाचं स्टेटस ठेवलं म्हणून सुद्धा त्या व्यक्तीला मारहाण करणं किंवा काय अशाही बातम्या यायला लागल्या. कृपया ह्या संभ्रम निर्माण होऊन लोक जे कोणी तिथून प्रवासी जातोय किंवा कोणी येतोय त्याला चोर समजून पकडून मारहाण करणं वगैरे असे प्रकार लोकांनी करू नयेत अशा प्रकारची विनंती आहे. हा जो काय प्रकार आहे 100% खोडसाळपणाचाच आहे. आत्ता आम्ही काही भागातून माहिती घेतली, काही PIशी बोललो बाहेरच्या जिल्ह्यातल्या, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बारामती, त्याच्यानंतर खेड मंचर या परिसरामध्ये सुद्धा हे अगोदर प्रकार असे झालेले आहेत. कोणी खोट्या नाट्या बातम्या हे मिलिटरीचे आहेत वगैरे अशाही बातम्या काही ठिकाणी दिल्यात. परंतु जिथे हे प्रकार झालेले आहेत तिथल्या PI किंवा संबंधित अधिकाऱ्यांना जर विचारलं तर ते सांगतायत असा काही प्रकार नाही, मिलिटरीचे वगैरे हे ड्रोन नाहीत. आत्ताच माननीय जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आणि ज्या परिसरामध्ये जास्तीत जास्त हा प्रकार जो आहे तो शिरूर, पाटोदा, पाटोद्यात एकाच ठिकाणचं आलंय, परंतु आष्टी तालुक्यात सुद्धा बहुतांशी ठिकाणी आहेत. त्या त्या सगळ्या म्हणजे सपकाळ असतील अमळनेरचे, इथं आष्टीचे पोलीस स्टेशन, सगळ्या पोलीस स्टेशनला सुद्धा, पाटोद्याच्याही पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधलाय आणि संपूर्ण अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये आहेत. SP साहेब सुद्धा स्वतः याच्यावरती त्यांचंही त्यांनी सांगितलं की आम्ही लक्ष ठेवून आहोत. कृपया मारहाणीचे प्रकार हे कोणीही जनता जनार्दनाने करू नयेत अशा प्रकारची विनंती आहे. कोणीही सस्पेक्टेड म्हणजे अशा प्रकारचा व्यक्ती सापडला तर तो फक्त ग्रामस्थांनी पकडून ठेवा. कृपया कोणाला मारू नका. याच्यातनं काही दुर्दैवी घटना जर घडली तर ते नंतर निस्तारायला फार अवघड जातं. म्हणून संयम थोडासा ठेवावा आणि ह्या 100% या जे काही ड्रोन फिरतायत याचा 2 दिवसामध्ये आम्ही बंदोबस्त त्या ठिकाणी करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरती बोलू आणि याचा बंदोबस्त करू. कृपया विनंती आहे, मारहाणीचे प्रकार करू नयेत.